मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीमध्ये श्रीराम मूर्तीची शोभायात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. बैलगाडी, रथ, उंट, घोडे, हलगी, ढोल, पारंपरिक वेशभूषेत महिला पुरुष शोभायात्रेत सामील झाले होते. शोभायात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुका क्रीडा संकुल येथे राम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्याचे काम पूर्णत्वास आलेले आहे. सत्तर फूट उंच, एकशे पन्नास फूट बाय एकशे वीस फूट रुंदीचे भव्य राम मंदिराची प्रतिकृती तयार झालेली असून आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राम मंदिर प्रतिकृती बसमध्ये बसवण्यात येणाऱ्या श्री राममूर्तीची आज भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये आज बैलगाडी, रथ, उंट, घोडे, श्रीराम वेशभूषा परिधान केलेली मुले यांच्यासह हलगी, ढोल, हरेरामा हरे कृष्णा, इस्कॉन भक्त, टाळ मृदुंग, वारकरी मुले, पारंपरिक वेशभूषेत महिला आणि रामभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे, स्नुषा स्वातीताई खाडे, रसिका खाडे, मकरंदभाऊ देशपांडे, सुशांतदादा खाडे, निरंजन आवटी, संदीप आवटी, पांडुरंग कोरे, गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह भक्त संघटना, भाजप, महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोभायात्रा मार्गावर श्रीरामाचा जयघोष करण्यात आला. श्रीराम आगमनाचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. आज अभूतपूर्व उत्साहात ही शोभायात्रेची मिरज क्रीडा संकुल येथील राम मंदिर प्रतिकृती येथे सांगता झाली. उद्या सकाळी श्रीराम मूर्तीची या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापनासह दहा दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मिरज क्रीडा संकुल येथे आयोजन करण्यात आलेले आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आज प्रभू रामचंद्राची मिरज शहरामध्ये मोठी भव्य मिरवणूक निघाली आहे. ती मिरवणूक काहीच वेळात या ठिकाणी येते आहे. सुरेशभाऊ खाडे युवा मंचच्या वतीनं अयोध्येतल्या राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे. आज या ठिकाणी मिरवणुकीनं राममूर्ती या ठिकाणी येतील. उद्या सकाळी रामलल्लाची प्रतिष्ठापना या ठिकाणी होईल आणि मग दिवसभर होम हवन, धार्मिक कार्यक्रम, रामरक्षा पठण असे विविध कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. उद्या बावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत या ठिकाणी विविध उपक्रम आणि कार्यक्रम होणार आहेत. त्याचप्रमाणे उद्या अयोध्येमध्ये राम लल्लाची जी प्र-, प्राण प्रतिष्ठापना होणार आहे त्याचंही लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी बघायला मिळणार आहे. रोज संध्याकाळी सात वाजता विविध कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. त्यातला उद्याचा कार्यक्रम सात वाजता बरोबर गीत रामायणाचा कार्यक्रम होणार आहे आणि तीस तारखेला या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होत असताना विद्यावाचस्पती शंकरजी अभ्यंकर यांचंही प्रवचन होणार आहे. मिरज शहरामधून जे कारसेवक आहेत ते कारसेवेला गेलेले होते, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सफाई कर्मचारी, पत्रकार, डॉक्टर, वकील या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी रोज होम हवन होणार आहे. त्यामुळे माझं असं आव्हान आहे SANGLI जिल्ह्यातल्या जनतेला आणि मिरज विधानसभेतल्या जनतेला, या ठिकाणी सुरेशभाऊ खाडे युवा मंचनं एक चांगलं प्रतिकृती आणि सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत, ते बघण्यासाठी सर्व नागरिक बंधू भगिनींनी यावं असं आवाहन करतोय. जय श्रीराम.
करोडो हिंदुस्थानी लोकांचे स्वप्न उद्या साकारत होत आहे. उद्या राम जन्मभूमीचे जो लोकांनी त्रास घेतला आहे, तसे उद्या राम मंदिर उभारत आहे. त्याची प्रतिकृती ही मिरजेत नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. ही प्रतिकृती बघण्यासाठी मिरजेतील सर्व वासियांनी व SANGLI जिल्ह्यातील सर्व लोकांनी जरूर यावे, कारण सर्वांनाच अयोध्येला जायला मिळेल असे नाही, पण इथे येऊन ह्या प्रतिकृती बघून खरोखरच हे राम मंदिर किती सुंदर आहे हे लोकांना लक्षात येईल. आणि यासाठी एक नागरिक म्हणून मी सुरेशभाऊ खाडे यांचं नामदार यांचे आभार मानतो की त्यांनी मिरजेमध्ये ही संकल्पना रुजू करून हे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. आजची शोभायात्रा सुद्धा सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीनं पार पाडली आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.